एक वाटी जाडे पोहे. पोहे तुम्ही ते जाडे पातळ कोणतेही घेऊ शकता. पोहे दोन वेळा चांगले धुवून घ्यायचे. पोहे धुवून झाल्यानंतर हातावर दोन चमचे एवढं पाणी घेऊन ते पोह्यावरती घालून घ्यायचे. त्यापेक्षा जास्त पाणी घालायचं नाही. पाणी घालून ते मिक्स करून झाकण ठेवून दहा मिनिटं हे पोहे आपल्याला भिजत ठेवायचे. मी दहा मिनिटं इथे पोहे भिजण्यासाठी ठेवले. एक जुडी मेथी फक्त पानं पानं घेतलीत. मेथीची पानं मी धुवून घेतले. त्यामधलं सगळं पाणी निथळून मेथी कोरडी करून घेतले. मेथी चिरून न घेता ती मी हाताने अशी तोडून घेते. मेथी चिरून घेण्यापेक्षा जर हाताने अशी तोडून घेतली तर मेथी कडू होत नाही. आपण मेथीचे वडे करत आहोत. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही मेथी चिरून घेऊ शकता. दहा मिनिटं झालेत, पोहे चांगले भिजले गेलेले आहेत. हाताने रगडून पीठ चांगलं मळून घेतले. मऊसूत असा पोह्याचा पिठाचा गोळा तयार झालाय. हाताने तोडून घेतलेली मेथी, एक जुडी मेथी होती. वाटेने बघाल तर दोन वाटे इथे मेथी झालेली आहे. एक चमचा लाल तिखट घेतलं. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एक चमचा धना पावडर, पाव चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, एक इंच आलं किसून घेतले ते घालून घेतलं. आलं किसून घालायलं की वड्याला चव छान येते. इथे मी पाव चमचा आमचूर पावडर घातले. तुम्ही चाट मसालासुद्धा घालू शकता. चवीनुसार मीठ, एक चमचाभर तीळ घालून घेतले. वडे छान कुरकुरीत आणि खमंग असे चवीला छान व्हावेत ना ह्यासाठी एक मोठा बटाटा किसून दोन ते तीन वेळा चांगला धुवून घ्यायचा आहे. त्यामधला सगळा स्टार्च निघून गेला की पाण्यामधून आपल्याला तो घट्ट असा दाबून त्यातलं सगळं पाणी काढून घ्यायचं आहे. मी इथे बटाटा घेतलेला आहे किसून, त्याऐवजी तुम्ही इथे कांदासुद्धा बारीक चिरून घालू शकता. कांदा लसूण खात असाल तर कांदा घातला तरी चालेल. आलं लसूणची पेस्टसुद्धा तुम्ही घालू शकता. ज्या वाटीने आपण मेथी मोजून घेतली त्याच वाटीने एक वाटी पहिलं बेसन घालून घेतलंय. बेसन घालून बेसन मिक्स करून घेतलं. थोडंसं बेसन कमी वाटलं म्हणून मी इथे अर्धी वाटी बेसन अजून घेतलं होतं, त्यामधलं पाव वाटी बेसन घालून घेतले. दोन चमचे कोथिंबीर घालून मिक्स करून घेतली. एक चमचा कोमट तेल घालून घ्यायचं आहे, म्हणजे वडे अगदी कुरकुरीत आणि खमंग असे तयार होतात. पीठ आहे ते चांगलं मळून झालेलं आहे. हाताला तेल लावून नंतर आपल्याला हे वडे करून घ्यायचे आहेत. लहान मोठे तुम्हाला ज्या साईजमध्ये वडे करायचे त्या साईजमध्ये तुम्ही वडे करून घ्या. वडे करायला उशीर असेल, पीठ फक्त मळून ठेवलं तर त्यामध्ये मीठ घालू नका. मीठ घातलं तर मेथी, कोथिंबीर आहे, बटाटा आहे त्याला पाणी सुटेल आणि पीठ आहे ते सैल होईल. ज्या वेळेस तुम्हाला वडे तळायचे असतील त्याच वेळेस मीठ घालून तुम्ही पीठ पुन्हा मळू शकता. तसंही तुम्ही करू शकता, पण जर तुम्हाला मीठ घालून पीठ ठेवला तर ते पीठ सैल होईल. इथे मी आता पहिले असे वडे करून घेते, नंतरच आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहेत.
तळताना पहिलं तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे. गॅस लो टू मीडियमच्या मध्ये ठेवून वडे आपल्याला तेलामध्ये घालून घ्यायचे आहेत. वडे तेलामध्ये घातल्यावर खालच्या साईडने तळले गेले की नंतरच दुसऱ्या साईडने तळून घ्यायचे. वडे तळताना सुद्धा सारखे उलटपलट करायचे नाही, तसं केलं तरी सुद्धा वडे तेलकट होतात. वडे गॅस कमी ठेवून सुद्धा तळायचे नाही, गॅस कमी ठेवून वडे तळले तरी सुद्धा ते तेलकट होतात. वडे तळताना जास्त डार्क रंगावरती तळायचे नाही, सोनेरी रंगावरती तळून घ्यायचे. मेथीच्या वड्यामध्ये जी काही मेथी, कोथिंबीर आणि तीळ आहे त्याचा रंग बदली झाला नाही पाहिजे. तुम्हाला मी ते तळून घेतलेला वडा जवळून दाखवते. तुम्ही बघाल तर मेथी, कोथिंबीर आणि तीळ आहे त्याचा रंग अजिबात बदली झालेला नाही, ते अजिबात काळपट असे झालेले नाहीत. काळपट रंगावरती म्हणजे जास्त डार्क रंगावरती वडे तळले की मेथी, कोथिंबीर आणि तीळ आहे त्याचा रंग बदली होतो, चवीला चांगले लागत नाही. वडे करताना सुद्धा जास्त जाड न करता पातळच करायचे, म्हणजे आतपर्यंत छान तळले जातात आणि कुरकुरीत असे होतात. मेथी वड्यासोबत खाण्यासाठी हिरवी चटणी खोबऱ्याचा वापर न करता कशी करायची ते बघणार आहोत. त्यासाठी मूठभर कोथिंबीर मिक्सरच्या भांड्यात घालून घेतली. एक हिरवी मिरची मोठी मध्ये कट करून घातली. एक चमचा डाळव मी घातलेली आहे, त्याऐवजी तुम्ही शेंगदाणे घालू शकता. लसूण आवडत असल्यास लसूण घालू शकता, मी इथे लसूण घातलेले नाही. चिमूटभर साखर, अर्धा लिंबू पिळून थोडंसं पाणी घालून चटणी मिक्सरला फिरवून घेतली. छान खोबऱ्याचा वापर न करता झटपट अशी छान हिरवीगार हिरवी चटणी तयार झाली. अप्रतिम चवीचे खमंग खुसखुशीत मेथी वडे तयार झाले.
आवाजावरून तुम्हाला समजेल की हे वडे किती कुरकुरीत झालेत.
आवाज ऐकलाच असेल, किती छान कुरकुरीत असे झालेले आहेत. मी तुम्हाला एक वडा तोडून दाखवते. अगदी आतपर्यंत वडे तळला गेलेला आहे. छान खमंग खुसखुशीत इथे मेथी वडा तयार झालाय, अप्रतिम चवीचा असा. मेथीच्या वड्याची रेसिपी आवडली असल्यास एक लाईक करायला विसरू नका. पहिल्यांदाच माझी रेसिपी पाहत असाल, रेसिपी आवडली असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच अशाच येणाऱ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला पाहता येतील. एक जुडी पालक फक्त पाना पाना घेतलेली आहे, धुवून जमेल तेवढी बारीक पालक चिरून घेतला. त्यामध्ये इथे मी एक वाटी बेसन घालून घेतलेलं आहे. बेसनच्या ऐवजी तुम्ही इथे ज्वारीचं पीठसुद्धा घेऊ शकता. एक कांदा जमेल तेवढा बारीक चिरून घेतलाय तो घालून घेतला. एक चमचा लाल तिखट घेतले. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. पाव चमचा हळद घालून घ्यायची आहे. अर्धा चमचा आलं लसूणची पेस्ट, एक चमचा सफेद तीळ, चवीनुसार मीठ. मी एक चमचा मीठ घालून घेतले. दोन चमचे एवढी कोथिंबीर, पाव चमचा तांदळाचं पीठ घेतले. तांदळाच्या पीठाऐवजी तुम्ही इथे पोहे मिक्सरला फिरून पोह्याचं पीठसुद्धा घालू शकता.
पहिलं चांगलं सगळं मिक्स करून घ्यायचंय. त्यानंतर जसं लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून पीठ आपल्याला थोडं सैल असं करून घ्यायचंय. आपल्याला प्लेटमध्ये हे पीठ चांगलं पसरवता येईल इतपतच सैल करायचं आहे, जास्त सैल व एकदम घट्टही करायचं नाही. मी इतपत असं हे सैल ठेवलेलं आहे. प्लेटला आपल्याला तेल लावून घ्यायचंय. तुम्ही एखादी अशी प्लेट घ्या, ताट घ्या किंवा कुकरचा डब्बा घेतला तरीसुद्धा चालेल. सुरुवातीला तेल लावून घेतले. आपल्याला प्लेटमध्ये हे मिश्रण पसरवता येईल इतपतच आपल्याला हे सैल असं ठेवायचं आहे. चमच्याने मी इथे सगळीकडे असं हे मिश्रण पसरवून घेतलंय. कुकरमध्ये दीड ग्लास एवढं पाणी घालून घेतले. पाण्याला चांगली उकळी आली की मी असा रिंग ठेवून घेतलाय. तुम्ही एखादी प्लेट उलटी ठेवून सुद्धा त्यावरती अशी प्लेट ठेवून घ्या किंवा ताट असेल तर ताट ठेवा. कुकरला झाकण लावून गॅस मोठा ठेवून दहा मिनिटं हे मिश्रण वाफवून घ्या. कुकरचं झाकण काढून सुद्धा तुम्ही हे मिश्रण वाफवलं गेलं का ते चेक करू शकता. तुम्हाला असं वाटलं की थोडंसं ओलसर आहे तर अजून दोन ते तीन मिनिटं तुम्ही वाफ देऊन घ्या. दहा मिनिटांमध्येच इथे पीठ चांगलं वाफवलं गेलेलं आहे. कुकरला शिटी लावायची नाही. इथे कडा सोडवून घेतल्या. कडा सोडवून झाल्या की आपल्याला दुसरी एखादी प्लेट आहे ती ह्या प्लेटवर ठेवायची. उलटी करून वरून असं टॅप करायचं आहे. हे मिश्रण आपल्याला बाहेर काढून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही प्लेटमध्ये सुद्धा याच्या वड्या पाडू शकता. पण असं काढून घेतलं की वड्या हव्या तशा साईजमध्ये आपल्याला लहान मोठ्या कट करायला सोप्या जातात. म्हणून मी हे मिश्रण वडीचं पहिलं बाहेर काढून घेतलं. मी ते वड्या कट करत आहे. तुम्ही बघाल तर अजिबात सुरीला हे मिश्रण चिटकत नाही. इतकं छान आपलं वडीचं मिश्रण इथे तयार झालंय. पालकची भाजी मुलं खायला मागत नाही त्यावेळेस तुम्ही अशा मुलांना पालकच्या वड्या करून देऊ शकता. ह्या पालकच्या वड्या तुम्ही शालो फ्राय, डीप फ्राय सुद्धा करू शकता. वडा बघाल तर किती सहज निघून येत आहे. छान जाळीदार इथे पालकच्या वड्या भरपूर पालक घालून आपण तयार केलेल्या आहेत. वड्या डीप फ्राय करणार आहे त्यासाठी तेल चांगलं कडकडीत गरम करून घेतलंय. गॅस लो टू मीडियमच्या मध्ये ठेवलाय. वड्या घालून घेतल्या तेलामध्ये एका साईडने सोनेरी रंगावरती तळून झाल्या की दुसऱ्या साईडने तळून घ्यायच्या आहेत. पालकची भाजी सुद्धा खायला सारखी सारखी कंटाळा येते त्यावेळेस पालकच्या अशा वेगवेगळ्या रेसिपी करू शकता. इथे आता मी वडी दोन्ही साईडनी छान सोनेरी रंगावरती तळून घेतलेली आहे. ह्याच पद्धतीत सगळ्या पालक वड्या तळून घेते. तुम्हाला एका वेळेस सगळ्या पालकच्या वड्या तळायच्या नसतील तर तुम्हाला जेवढ्या हव्या आहेत तेवढ्या वड्या तळून घ्या. शिल्लक राहिलेल्या वड्या एखाद्या हवाबंद डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवल्या तर दहा ते पंधरा दिवस छान राहतात. पालक वडीचा मी तुम्हाला तळून झाल्यावरती आवाज दाखवते. आवाजावरून समजेल की ती कुरकुरीत वड्या तयार झाल्या आहेत. भेटूया पुन्हा लवकरच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.